सुस्वागतम सुस्वागतम.
नमस्ते.
नमस्ते.
नमस्ते सर्वांना. तर इथे बघा भरपूर गिफ्ट दिसतात आहे तुम्हाला.
भरपूर गिफ्ट आले आहेत.
गिफ्ट भंडार.
हां, दोघांच्या मधोमध ठेवलेल्या आम्ही.
गिफ्टचा भंडार आलेला आहे आमच्याकडे आज. होय.
आणि इकडे जे ढोल ताशे वाजवतात हे जरा वेळ थांबवा,
हा हा थांबवते.
जरा वेळ थांबवा.
शिमगा आहे ना, ढोल ताशा तर वाजणारच अजून दोन तीन दिवस.
मग आता चला तू एक गिफ्ट घे आणि काजल तू एक गिफ्ट घे आणि खोलायला सुरुवात करा.
हा,
तुला कोणता गिफ्ट पाहिजे काजल?
तू मोठा घे.
तर इकडे पहिला गिफ्ट आलेला आहे फ्रॉम घोरपडे फॅमिली ठाणे. ठाण्यावरचा तू गिफ्ट उघड. आणि हा मला दिलेला आहे स्पेशल स्पेशल चॉकलेट, ते तुम्हाला नंतर दाखवेल.
ते आम्हाला माहिती आहे काय आहे.
हां, आणि त्या बॉक्सपेक्षा हा बॉक्स भरपूर वजन वाटतो आहे.
वजन वाटतंय.
ह्याच्यात कोणी नाव बिव दिलं आहे की नाही? आता जे आपले गोल्डनमध्ये आले आहेत ना,
नाही, हा गोल्डन मध्ये आले आहेत ना, त्यांनी हे हे सर्व दिले आहे.
हो हो,
पण एकच आहे ना पूर्ण?
हे सर्व आहे एकीकडचंच आहे बघ.
मग नाव असेल त्याच्यात.
हे बघ, हे सर्व
नाव आहे मग इकडे.
सर्व
हां फ्रॉम स्मिता कोचार कोचरकर कोच
कोचरेकर, कोचरेकर.
कोचरेकर
कोचरेकर ठाणे, एवढं
ठाणे.
ठाण्यावरून हे सर्व ठाण्यावरून दोघांनी मिळून आणलेलं आहे.
सर्व. येस, चला मग तो हिरवा बॉक्स घे आणि उघड काय आहे ते. आणि काजल काय असेल सांग याच्यात, गेस करा काय आहे.
काय माहित नाही.
टिकटॉक
वर्षा या इथे, इथे या, इथे काय आहे बघूया, या
बघ असती.
आली आली लगेच लगेच.
या या बघूया काय आहे, या
बडा बसा इकडे,
ये ये.
हात धुवून या. तिकडे आलेला आहे आपल्याला. आता आता नेक्स्ट टाइम जेव्हा दिया वहिनी शिरा बनवणार आहे
तेव्हा शिऱ्याचा व्हिडिओ येणार आहे.
तेव्हा आपण ह्या बाउल्समध्ये खाणार आहे.
बाऊल आहे बाऊल.
हा.
या ह्याच्यातली खुर्ची काढा, इथे बसा, असं समोर स्क्रीन समोर सभेत बसा.
बसा जरा सभेत बसा.
इथं बघ.
अगं काम रोजचंच असतं, आपल्याला कोणतरी काहीतरी देतं, त्याचं पण आपण कौतुक करायला पाहिजे ना.
तू पण आहे ना सेल्फी मध्ये, कॅमेरा ठेव ना इकडे. तू पण आहे ना इकडे.
आणि इथे मम्मीला काय आलेलं आहे? इथे मम्मीला ग्लासेस आलेले आहेत, जे आम
ग्लास आहे.
बघायला आपल्याकडे
तू
जे आमचे
नव्हतं.
उलटे सुलटे का पकडू नको.
हे ग्लास आलेले जे आमचे स्टाफ फोडणार आहेत भांडी धुताना.
हा
हा, नाही, ती पण
नाही.
काय
चांगले चांगल्यातले ग्लास आहेत.
आम्ही मगाशी बघा सांगत होतो.
हा
बिवला बघायची फोडल्या बिवलची.
नाही बा, फोडला तर आम्ही काय करणार, बघणार कसे.
एक ग्लास
वा, हे कसले ग्लासेस सांगा?
येरा.
सोलकडीला
कसले? येडा
अरे, येरा कंपनीचे आहेत ते.
येडा कंपनीचे.
कंपनीचा बोलते ती.
येडा कंपनी.
हे बघ, हे बघ.
वा, काय हे आड आहे?
अरे वा वा वा, हे बघ मस्त
अडद,
ए!
आहे.
अडद. अडद आहे, अडद.
आडच आहे, आडच आहे.
अरे,
दे त्यांच्या हातात दे. मस्त डिझायनर आहेत ना
हा.
होय, छान वाटतात.
हॉटेल बिटेलमध्ये कसे असतात ते चांगल्या.
आणि सेंटरला मोठा बाऊल आहे.
दाखव.
बाऊल मस्त आहे. हा तो उपडी आहे.
मग आता काय बनवून देता ह्याच्यामध्ये?
आता नाही काय,
शिरा का keer?
आता काय नाही बोलत.
आता काय नाही, आता जरा रेस्ट करू. त्यात मधोमध बघा एक ते गोल भांडा आहे,
मोठी आहे हा.
गोल मोठा बाऊल आहे.
हे तसेच राहू दे.
शेवयाची keer वगैरे मस्त
हम्म.
हा.
बनवून बनवून द्याल ना उद्या?
शेवची खीर, हा, शेवची खीर
हा.
हे ग्लास किती आहेत बघा, किती ग्लास आहे?
पण छान होते.
सहा सहा ग्लास ना?
सहा. हा.
आता मी दुसरा पण फोडायला घेतला, दुसरा बॉक्स पण घेतला मी.
येस, हे झालेलं आहे. काय तू दुसरा घे फोडायला तोपर्यंत. वहिनी ह्याच्यात बघा काय आहे, हे खोला.
हॅलो फोडा.
आणि
हे बघ याच्यात काय आहे.
मग आहे.
वा, आता मला मम्मी काल परवा आपण कपड्याचं दुकान उघडणार होतो, यावेळी भांडीचं दुकान उघडणार आहे मी आता.
हो, भांड्याचं दुकान.
हा, इकडे काय आलेलं आहे?
हे बघ, दि- दिया दिया वहिनीकडे दे.
हे कप भारी आहेत कप. हे बघा वरतून उघडायचे वाटतं ते,
चायचे कप आहेत ना?
हो.
तसे नाही.
चायचे ना?
हे बघा असं पकडा, हे बघा एक काढलं की असं उघडा
चाकू.
हा, चायचे आहेत.
वरती.
हे ना.
मम्मी हे अशी वस्तू ना, कारण तूच उघड इकडे खाली अशी
हो, इथे.
हो, सटकलं तर.
बेसवर, कारण ते सरले बिरले तर खाली.
चटक हा.
तर आता दिया वहिनीकडे आल्या आहेत परत भांडी. बाप रे, वा वा वा, हे आयटम
हे वेगळं काय?
हे पण ग्लास आहे.
मस्त आहे. अरे मस्त आहे. सोलगडी द्यायला चांगले, पण
हा.
हो,
डबल सोलगडी जायला पण ह्याच्यात.
हा.
मस्त.
आणि खोलगट आहे, म्हणजे कोण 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 रेस्टॉरंटवाले.
छान आहे. आकार मस्त आहे ना?
हे
कंदील.
आकार छान आहे.
बघ कप आहेत बघ डिझाईन
हां,
कप आहेत.
वाले.
हा.
कंदील सारखे हे.
होय, कंदील सारखे हो.
कंदील वाटत.
हे बघ कप.
कंदील मस्त, कंदीलवाले कप.
कप पण बघ कप.
आता बोलताना काय बोलायचं म्हणजे काय, सोलकडीला
हे इकडे बघ कप,
कंदील.
कंदीलवाले कप खडा.
वजन किती आहे बघ कपाचा, कपाचं वजन किती आहे बघ.
ह्याच्यात आपण चहा देतो पंधरा रुपये, बरोबर? साखरेची का नाही तर बिन साखरेची का? हा कप दिला तर आपण साखर साखर बोलतो, चहा कितीला द्यायची?
पंचवीस.
पंचवीस रुपये. कपचे दहा रुपये लावायचे.
हा,
सुंदर आहे ना कप एकदम,
छान आहे.
हो, छान आहे.
डिझाईन बिझाईन छान आहे. हा मला कप भरपूर आवडला, भरपूर म्हणजे भरपूर.
मस्त आहे.
मस्त मस्त आहे.
हे ताज बीच मध्ये असे असतील मला असं वाटतंय. वहिनी हा घेऊन बघा,
मस्त आहे. मस्त आहे ना?
छान आहे ना?
आपल्याकडे अजून एक सेट आहे ना तो कपचा पूर्ण.
म्हणजे आज आपण राईट माणसांना पण इकडे बसवलं. हे किचनमध्येच जाणार आहे सर्व गोष्टी.
बसवलेला आहे.
हो.
पहिलीच्या तुम्ही दोघांनीच पिया त्याच्यामध्ये. आता हे बघा, हे आलंय ना, हे
ह्याच्यात
हे बुबूसाठी.
हे
हे आपल्या डॉगसाठी आलेलं, बाहेर बुबू आहेत ना
हा, त्यांच्यासाठी.
हम्म.
त्यांच्यासाठी आलेलं आहे सर्व. आणि हे तर मला हे लास्टला मी उघडून दाखवणार आहे.
हे लास्टला दे, ते कप दे.
ते दादा.
आता आता यातलं खाऊ काय काय आलं दाखवा.
ह्याच्यात आहे. हे पण हे ओंकारचंच आहे.
काकी नाही हा. हा.
हे पण आम्हाला समजलंय काय ओंकारच आहे.
काय हे कोणी दिलं दाखव, नाव दाखवा.
हे ते काय
फ्रॉम घोरपडे फॅमिली. वा, माझी मजा आहे मग आज.
हे हे दिलायत ना कप.
तुम्हाला तुम्हाला सांगू, थांब थांब आता. हां आता मी खाई का खाऊ आलेला आहे.
त्यांच्याकडनंच आहे, घोरपडे फॅमिली.
उघड उघड, काय लिहिलं, कोणती कंपनी दाखव. हे काय नाव आहे हो कंपनीचं?
तुटी फुटी.
बाय वरती काय
घे. बाय काय आहे?
हे, हे काय, हे काय
चाकू.
<laughs> म्हणून त्यांना दिला वाचायला.
चाकू.
द्या आन्सर द्या.
चाकूटे.
हा बरोबर आहे, फ्रॉम घोरपडे फॅमिली.
चाकूटे.
घोरपडे फॅमिलीकडून
थोडा थोडा येता.
स्वीट आलेला आहे. बास झाला, तेवढा झाला तरी बास झाला. हम्म, तर इकडे आपल्याला काय आलेलं आहे? वहिनी एक घ्या.
नानखटाई नाही.
नानकटाई नाही, बिस्किट्स आहेत.
काय आहे ते चव घेऊन सांगा आम्हाला. वहिनी घ्या.
Cake biscuit.
Cookies सारखे आहेत ते काहीतरी वस्तू.
हा, काजल घे, काजल घे.
हे खाऊन बघ काजल मम्मी, एक घे. काजल चार घे.
होय, हे नानखटासारखीच आहे.
<laughs> हो, आता खाऊन बघूया जरा. तुम्ही पण सांगा कशी आहे ती.
हम्म, आहे ना?
नानकेट सारखीच आहे ती.
फ्लेवर वेगळा आहे खाली.
हा.
पण छान आहे बघा, म्हणजे आवडीने माणूस खाईल तरी व्यवस्थित एकदम छान आहे.
छान आहे. हो.
पण त्यानंतर अजून काय आलेलं आहे?
हे बघ इकडे याच्यात आहे बघ.
थांबा, पहिला आमचं संपू दे हे. आता मला वाटतं बाकीचं सर्व खाऊच आपल्याला खायला आलं ना, खाऊ आलेलं आहे.
हो.
तर तुला इकडे दाखवतो बघ, हे बघ, हे किशमिश आलेले आहेत.
हा
आता जे आपले सिल्वर रूमला आलेत ना बदलापूरवरून, काजल बदलापूरवरून आलेत पाहुणे.
हा, त्यांनी किशमिश आणले.
हे दोन्ही किशमिशच आणलेत मला वाटतं ना.
मनुका.
कुठून आणलेत माहिती आहे का?
हम्म, नाशिकवरून.
नाशिकवरून, कारण ते ना ते त्यांचं गाव नाशिक आहे.
अच्छा, नाशिकवरून आले.
हो
दोन्ही पण मनुकाच आहे.
हो. आणि इथे आपल्याला आणलेलं आहे, एक आलेला आहे हे काय सोनपापडी, एक आलेली आहे चकली, एक आलेला आहे
सोनपापडी. केक.
केक ना चॉकलेटचं ते हे आहे.
हे काहीतरी क्रिस क्रिस्पी चॉकलेट फ्लेवर, ते क्रंची लेअर बिस्किट्स.
हा, ते बिस्किट.
तर हे सर्व मला वाटतं आपल्याकडे ते मा- जेवायला आले होते फॅमिली.
हम्म.
फर्स्ट जो ग्रुप आला होता त्यांनी आपल्याला दिलं.
हो, त्यांनी आणली. आणि ते कप, मोठा बॉक्स.
हा का ते कप पण नाही, कप ते दुसऱ्या ग्रुपने,
बाऊल बाऊल ती.
नाही, हे ना ते आपल्याकडे जेवायला आलेले
बाऊल ते दुसरं,
आपल्याकडे जेवायला
ना,
दोन
आलेले ना,
ते
ग्रुप आले होते.
दोन ग्रुप आलेले.
चौघ होते ना ते.
आता काजलने जसं उत्तर दिलं आहे, ग्रुप आलेला ना चौघा, तर चौघांचेच ग्रुप होते दोन्ही, पण कोणते ग्रुप?
ते ना नाही, मी तेच बोलतोय पुढे ते मोठे होते ना, म्हणजे नवरा बायको आणि हे होते ना.
मराठी मराठी लोक आहेत ना. हा, मुलगा.
हा.
आई बाबा आणि हां ते आले सेकंड ग्रुप तो.
हा पोरगा होता त्यांचा आणि पोरगी, हा त्यांचं त्यांनी हे दिलेलं मोठं.
ओके, त्यांनी बरोबर. आणि पहिले ग्रुप आले होते त्यांनी
त्यांनी हे खाऊ.
येस.
हे
चला, हे खाऊ डिपार्टमेंट, हे खावा आणि तुम्ही तिघांनी खावा आता.
उकडी.
अजून काय राहिलेलं आहे
नाही
झालं.
आता?
झालं.
बघा, आम्हाला सर्वांना माहिती आहे याच्यात काय
आम्हाला
हा, तुझं तुझं
आहे.
माहिती आहे.
थांबा थांबा, तुम्हाला माहिती आहे याच्यात काय असणार?
राहिलं.
चिप्स.
वेपर्स. हा, ते सगळ्यांना आता समजलंय.
एक घ्या, बघा, उघडून दाखवा आम्हाला.
आवाजच येतोय.
ते आहे वा, म्हणजे
हा.
तेच आहे.
Thank you. बघा, मला काय एवढी मोठी गोष्ट आवडत नाही. आम्ही अं, शंभर रुपयामध्ये खुश होणारे माणसं आहेत. आवडीची वस्तू
होय.
कोणतं तरी वहिनी एक उघडा आणि तुम्ही जरा चिप्स खाऊन बघा त्यातले, तुम्हाला आवडतात का बघा. हा तेच उघडा. हा थांबा थांबा, हा कोणता फ्लेवर आहे? अरे वा, वेगवेगळे फ्लेवर आले आलेले आलेले आहेत. हा क्रीम अँड ऑनियन आहे.
क्रीम अँड ओनियन.
ठीक आहे, हा हा राहू दे. वहिनी तो थोडा फ्लेवर मसाला फ्लेवर आहे.
खावा चिप्स यातले. घ्या हो वहिनी, घ्या,
काय
खाऊन बघा पटकन.
चांगलं लागतं.
चांगलं लागतं मग, उपवासाचे आहेत ते. खाऊन बघा. दे इकडे, थांबा, लावू नका, खावा ते. काजल खाऊन बघ, तू कधी खाल्ले नाही ना? क- एवढे आलेत ना भरण्या, पण मी कधी या दोघांना देऊ नाही शकलो.
ए आज खाऊन घे. परत डबा भेटला नाही भेटणार.
आज खाऊन घे, एक चाकून घे.
भेटणार नाही खा.
एकदा माझ्या हातात डब्बा आला की मग दो खाली झाल्याशिवाय डब्बा मी सोडत नाही.
हा.
छान लागतं.
सोडत नाही. छान लागतं.
हम्म, त्याच्या आवडीचे आहेत ते.
घ्या घ्या घ्या, दोन दोन घ्या.
घे, उद्या नाही परत भेटणार तुला.
उद्या का आताच नाही मिळणार तुम्हाला. एकदा बी खाल्ले पाहिजे.
वास आता.
होय, नको मला.
चला, सर्व गिफ्ट दाखवलेले आम्ही.
मस्त.
मस्त वाटतं ना.
सर्व गिफ्टसाठी thank you. तुम्हाला काय म्हणायचं आहे? मी आता खायला चाललो.
Bye bye.
आमचं काम झालेलं आहे.
Thank you. आता आपल्याला थोड्या वेळाने जेवण वाढायचं आहे.
झालं, चपात्या झाल्या.
आज जरा आज जरा हो जरा काम कमी आहे ना, जरा रेस्ट. चला, गिफ्ट देण्यासाठी thank you सर्वांना.
सर्वांना thank you.
आणखी रेड बिस्किट.
मी बघा इकडे खायची सुरुवात केली आणि मम्मीला डाऊट वाटत यात मनुका नाहीत म्हणून.
हा, मनुका नाही आहेत असं मला वाटतंय, काहीतरी वेगळं असेल.
काय असेल सांगा.
काले मनुका.
अरे वा, मग हे भिजवायला चांगले आहेत आम्ही तू मम्मी.
हे बघ, आपण रोज पाण्यात भिजवून खातो ना.
चल, मम्मीचं काम झालेलं आहे, आता पाण्यात भिजवून खायला. ते काजलने शेवटी उघडलं ते. ओ वहिनी इकडे या, हे पण खाऊन घ्या. चिप्स या खायला.
उघडला तिने.
ओ या इकडे, चव घेऊन बघायची उघडायच्या
काय रे?
काजल, ही मनुका एका डब्यात ठेव, म्हणजे रोज भिजत टाकायला बरी.
अगोदर. उघडला की संपतं लगेच. दाखव काय ते. वा, नवीन नवीन आयटम आलेला आहे.
बिस्किट आहे ते.
मस्त खारी बिस्किट.
लेअर बिस्किट चॉकलेटचं.
अरे वा वा वा.
चॉकलेट बिस्किट.
वा, मोठे मोठे बिस्किट दाखव मला एक. मम्मी आणि मी अर्धा खातो.
हा,
अर्धा दे मला, तू एवढा नको मला. का तू
साखरेचे आहेत ना, वर साखर आहे.
हो.
हम्म.
ते कसा तुकडा झाला हो बे.
हां ते खा, तू खा. तिकडे हे क्रीम बिस्किट आम्हाला दिल्याबद्दल thank you.
हम्म, लय भारी, मस्त,
चॉकलेट फ्लेवर.
चांगलं लागतं.
छान आहे ना.
हा.
बिस्किटामध्ये काहीतरी वेगळा प्रकार.
नाही, वरती बिस्किट कसला माहिती आहे का? तो तो क्रॅकजॅक मोनॅको टाईप बिस्किट आहे तो,
हा.
हा.
हा,
बरोबर ना? तो लगेच हे होतो तो क्रंची आणि त्याच्यावर चॉकलेट लेअर दिला.
पण त्याला मीठ असतं, ह्याला साखर आहे.
ह्याला साखर.
हां,
वरती साखर लावलेली आहे, आतमध्ये चॉकलेट आहे.
नाही छान आहे. म्हणजे कोणाला दिला की आवडीने खातील. मला जमा झालं.
हो.
शेवटी ते नाही उघडलं ते पण उघडलेलं आहे आम्ही.
होय, अजून काय राहिलं?
तर चकले राहिले फक्त टेस्ट करायचे.
त्याच्या चकल्या फोडून ठेव, एडिटिंग करताना खाशील ना.
नको बाबा मला चकल्यात, काजलला खाऊ दे.
नको. हम्म.
बस.
ना.
चिप्स घेतले आहेत ना, हे मी संपवल्याशिवाय सोडत नाही. खरं मला ह्याची ना सवय लागली आहे, एकदा हातात आलं की मी संपवतोच पूर्ण ते.
होय. संपवल्याशिवाय सोडत नाही.
हम्म. तर ही बघा काजल गेली डीमार्टला. आणि आता वाजले किती मध्ये डीमार्ट बघितलं ना तर तो पाठी बघा सर्व खाली आहे बघा, पार्किंग बिर्किंग सर्व खाली आहे. आता वाजले किती तुम्हाला दाखवतो बघा. आता वाजले सकाळचे साडेनऊ दहा वाजलेत आणि एकोणीस एप्रिल आज डेट आहे. आज दोन ट्रॉले लागले आम्हाला बघा,
दोन ट्रॉली सामानच एवढं आहे.
एक दोन तीन
नारळ पण
चार. नारळ किती घेतले माहिती आहे का? एकवीस. परवा आणलेले पन्नास नारळ संपले. बघा डीमार्टमधून शॉपिंग झाली आणि काजल आता नेहमीप्रमाणे तिकडे बघा भाजी घ्यायला गेली आहे. आता बघा काजल पाठी उतरले मिक्सर रिपेअरिंग करायला आणि मी चाललो होता चिकन घ्यायला, कारण आजची आजच्या आपल्या लंचमध्ये ऑर्डर आहे चार चिकन थाली आणि तीन सुरमई थाली. आता आपलं हे एक किलो चिकन. ए काजल ब्रेड कोणी फ्री दिला काय?
मी घेतला.
बघा लाईनीतून सर्व काम असतात. आता
पण आज सगळी कामं झाली. माझा मिक्सरचा भांडा पण रिपेअर झाला. फक्त रबर त्याच्याकडे मापाचं नाही आहे मिक्सरचा मिक्सरच्या भांड्याचं ते खालचं जे आहे ना पार्ट तो चेंज केला त्यांनी.
नाही काय बघा चिकन पण आपण घेतलं आणि आता पाठीचे गहू घेतलेत.
भाजी पण घेतली.
एक गहू आपल्यासाठी घेतलेत आणि एक जे अजून एक असा गहू आहे ते आपल्या बाजूचे जोईल का की ना त्यांना पाहिजे, तर दोन्ही आता दळायला द्यायचे आपल्याला.
काकी हो.
लाईनीतून सर्व काम. आता वाजले तुम्हाला सांगू दहा चाळीस झालेले आहेत. आता मला मेसेज आला होता की पंधरा मिनटं अगोदर गाडी संगमेश्वरला पोचली आहे. आता ह्यानंतर मी जाणार आहे रेल्वे स्टेशनला पिकअपला, कारण त्यांना कार पिकअप हवं आहे. आणि त्यासोबतच आता गाडीमध्ये पेट्रोल पण भरावं लागणार आहे, पेट्रोल संपायला आलं याच्यात.
दोन येतात, एक एक नाही ते.
नाही नाही एक आता नाही अजून एक राहू दे डिक्की ओपन.
मग बंद कशी करणार? ऐक गो.
बघा लाईनीतून सर्व आपले काम एक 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 करून.
ते भाज्या आहेत ना सर्व, जाऊ. बघा ॲपल पण आणलेले आहेत. ही एक पिशवी. तर आता बघा मी रेल्वे स्टेशनला आलो, आपले गेस्ट येणार आहे ना त्यांना पिकअप करायला आलो आहे. आता वाजले किती, सव्वा अकरा वाजले बघा. बघा तुम्हाला इकडे दाखवतो गेस्टचा पिकअप झालं आणि आज इथे परत साबुदाणे वड्याची ऑर्डर आहे. वाजले किती बघा, बारा. तरी आपला नाश्ताच चालू, कारण त्यांना सर्वांना पाहिजेच होता नाश्ता बनवायला. हां तिकडे झाले आहेत ना ते, हां त्याच्यात मिक्सिंगमध्ये द्यायला होतील ते सर्व एक एक. आणि हे पण एक टाक, म्हणजे ते किती झाले ते पुढे जाऊ दे. तर इकडे आपले वडे झालेत बघा. ते चार गेलेत ना सुरुवातीला. हां आता ह्याच्यात चमचे चार दिलेत ना.
दिले चार.
नमिता काकी हे जाऊ दे पाटी.
झाकण झाकण हे घे, हे घे ठेव ग जरा.
आता त्यांना म्हणा लागलं तर एक एक प्लेट अजून बनेल फक्त, सांगा एक. इथे बघा आपला नाश्ता गेला पाठी. चला तुम्हाला आजची ऑर्डर दाखवतो. गोल्ड, सिल्वर आणि ट्विन वनमध्ये बुकिंग आहेत आपले. टोटल आपले वरती जेवढे माणसे तेवढे तुम्हाला थाली दिसणार आहे इकडे. तर आजची ऑर्डर आहे आपली, इकडे दाखवतो तुम्हाला, तीन सुरमई थाली आणि चार चिकन थाली ऑर्डर आहे. तीन सुरमई थाली आहे का? एक दोन तीन, तीन सुरमई थाली आणि चार चिकन थाली तिकडे आहे. तर सुरमई थाली बघा, सुरमईचा पीस, बांगडा आणि कोलंबीची ड्राय ग्रेव्ही आज पाहिजे होती तर दिलेली आहे सर्व व्यवस्थित. सेम कॉम्बिनेशन इकडे. इकडे बांगडा आपल्या थालीमध्ये आमच्यातर्फे कॉम्प्लिमेंटरी असतो. तर ही थाली बघा इकडे, प्राईस पण तुम्हाला सांगतो, ही फाय फिफ्टीची ईच एक थाली फाय फिफ्टी रुपीजला आहे. त्यासोबतच काजल आम्हाला चिकन थाली दाखवा. तर आज चिकन थालीमध्ये वडे नाही सांगितले त्यांनी म्हणून आम्ही नाही बनवले. वडे थाली असेल तर थ्री फिफ्टीला पडते बरोबर, वडे नसेल तर ही थाली तीनशे दहा रुपयाला पडणार आहे, ज्यामध्ये भरपूर ग्रेव्ही, फोडी पण व्यवस्थित, फ्रायचे पिन पीस, कढी भात आणि दोन चपात्या.
होय. त्यांना चपाती हवी होती.
दोन चपाती नाही पाहिजे असेल तर एक भाकरी घेऊ शकता.
हम्म.
तसे तीन थालीमध्ये भाकऱ्या आहेत, चपात्या आहेत आणि ह्यांना भाकरी नको म्हणून ह्यांना चपात्या आहेत सर्व. ओके, तर थाल्या पूर्ण रेडी आहेत बघा.
हम्म.
आता आपले एक एक करून वरती जाऊ. चला काकी.
चला.
बघा तुम्हाला एक प्रश्न असेलच ना की आता सर्व थाल्या नॉनव्हेज आहेत, बाकी आम्ही सर्व नॉन व्हेजिटेरियन आहेत, तर मम्मीचं काय इकडे बनलं आहे? तर मम्मीसाठी मी मशरूम आणलं होतं डीमार्टवरून.
बस.
तर काजलनी बनवलेलं आहे मशरूम मसाला भाजी. हे बघा, असं वाटतं चिकनचेच पीसेस दिलेले आहेत वाटतं ते.
बरोबर आहे.
सॅलेड, भाकरी अर्धी आणि पण ते व्हेजिटेरियन सोलवणी आहे बरोबर.
सोलवणी. हा.
फिश टाकायच्या अगोदर, सुरमई टाकायच्या अगोदर आम्ही मम-, मम्मीसाठी थोडंसं काढून ठेवतो, म्हणजे ते मम्मी आवडीने खाते मग, नाही तर नॉनव्हेज होणार ना. आणि तुम्हाला सर्व व्ह्युअर्सला माहिती आहे, तरी आता न्यू न्यू व्ह्युअर जॉईंट होतं त्यांना माहिती आहे मम्मी प्युअर व्हेजिटेरियन आहे लहानपणापासून, म्हणजे तिने नॉन व्हेजिटेरियन खाल्लेलं नाही, पण बनवते एकदम सुंदर. ठीक आहे, घे. मशरूमची भाजी कशी झाली सांग.
एकदम मस्त. चिकन कुठे?
चिकन कुठे बाहेर आणि मशरूम कुठे आत, बरोबर.
नाही, खरं खरंच मस्त.
आणि त्यासोबतच हेल्दी इटिंग मी आता थोडं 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 करून फॉलो करणार आहे. म्हणून इकडे काय काय आणलेलं आहे हेल्दी इटिंगसाठी काजल?
ते बघा.
बघा इकडे फोन चालूच आहे. काय माहिती आहे का काजल, काय सांग, आंबे डिलिव्हरी कधी होणार, आंबे कधी मिळणार?
<laughs> हो, आंब्याचे ना.
आताचा व्हिडिओ जाईल ना, कालचा व्हिडिओ तर अजून गेलेला नाही आहे, तो आता व्हिडिओ जाईल. बाकीचं काय काय आणलेलं बघा, अक्रोड आणलेलं आहे डीमार्टमधून मोठे, अंजीर आणलेले आहे. जो खायगा अंजीर,
वो बन जाएगा जंजीर.
हां. मग एक आपले बघा इकडे हे काय आणले, मिक्स सीड्स आणि ड्रायफ्रुट्स आणले आहेत. आणि इकडे पिस्ता, हे बघा ड्राईड कॅनबेरी, इकडे नट्स अँड सीड्स आणलेलं आहे, इकडे ब्लूबेरी आणलेली आहे.
पिस्ता, कॅनबेरी,
तर थोडाफार खर्च असं पण करा,
हेल्दी खर्च, हेल्दी खर्च फॉर हेल्दी बॉडी.
हेल्दी खर्च. येस. आणि इकडे बघा व्हिडिओ आमचा जात आहे. आता तुम्हाला इकडे दुपारचं वातावरण दाखवतो बघा, एकदम छान वाटतं इकडे. गाडी बघा जरा मी अर्धवट ठेवली कारण इकडे माणसांना जायला लागतं ना. बुबू काय करते, काय करते? तर आता आपले जे गोल्डनमध्ये आपले गेस्ट होते त्यांना मी रिक्षात बसून दिले. आणि त्यांना इव्हनिंगला आपण काय काय बघू शकतो इकडे, जसं मी सांगितलं होतं भाटे बीच, दिवा पॉईंट, कधी कधी रत्नदुर्गा फोर्टला पण तुम्ही जाऊ शकता, त्याचे थोडेसे शंभर रुपये वाढतात, तर ते तुम्ही कवर करू शकता. आणि त्यासोबतच आता मी चाललो पेट्रोल भरायला. आता मला गाडीमध्ये रेंज किती दाखवते माहिती आहे का, फिफ्टी सेवन किलोमीटर्स दाखवते आणि total running one thousand four forty झालेलं आहे. आता मी परत टँक फुल करणार आहे ह्याची आणि बघूया मग रेंज किती वाढते. तरी टँक फुल तीन हजाराची होते आणि ही मी सहावी टाईम टँक फुल करणार आहे. तिकडे दळण घेतलं आहे बघा, पिशवी नंबर वन. जाऊया आपण मटण आणायला. तुम्हाला इकडे दाखवतो बघा रेंज फिफ्टी सेवन. आता फुल करूया आपण अजून थोडं, बस. इथे बघा आता मी दोन हजार आठशेचा पेट्रोल टाकलं आहे, पूर्ण टाकी फुल केली आणि रेंज किती झाली आता थ्री थर्टी एट किलोमीटरची रेंज झाली आहे. आणि पूर्ण आत्तापर्यंत माझी गाडी चालली one thousand four forty three. आणि जर तुम्हाला ॲव्हरेज बघायचा असेल गाडीचा तर इलेवन पॉईंट वनचा ॲव्हरेज दिला, कारण ही आम आपल्या गावातच गाडी चालू आहे, बाहेर कुठे हायवेला जातच नाही गाडी.
हे बघा, तुम्ही मुंबई टू रत्नागिरी येणार असाल तर रत- रस्त्याची हालत बघा. रस्त्याचं काम सुरू आहे. टू लेनचं फोर लेन चालू आहे बघा. सर्व रस्त्यांमध्ये तुम्हाला एक तास तरी जास्त जाणार मुंबई टू रत्नागिरी.
आणि काय देऊ?
बस बस, एक किलो ॲपलच खातो आम्ही. आणि ऑरेंज आहेत का गोड?
एक नंबर ऑरेंज.
कसा आहे ऑरेंज?
एकशे साठ रुपये किलो आहे, दीडशे रुपये लागेल.
द्या, एक किलो द्या. आणि डाळिंब कसे?
डाळिंब दोनशे वीस आहे, दोनशे द्या.
अर्धा किलो द्या. आता ह्यातली एक मोठीवाली कोणती, छोटीवाली बघा. एक एक काव्याच्या आजीची आहे.
माझी मोठी.
हे स्टिकर आहे का बघा, लेबल आहे का बघा. बाकी बघा, फळं घेतले त्यांनी, मटण आहे इकडे. केवढा जोरात मारू शकता, मारा.
बस बस ना.
हम्म, आता मारा झाडू. चला काळू, कुठे गेली काळू? चला वॉकिंगला. आता इकडे सनसेट तुम्हाला दिसतंय का वरती बघा. बघा, आपण आता पूर्ण खाली आलेलो आहे. तुम्ही इथेपर्यंत येऊ शकता वॉकिंगला. बघा, छान वाटतं, वातावरण एकदम छान आहे. वॉकिंगला या. हे बघा, आमचे बालू आणि बुब्बू आली आहे. काळू आली नाही, काळू दमली वाटतं. चला, इथे पाठी बघा आपले गेस्ट आहेत आणि आपण त्यांचा आता रिव्ह्यू घेऊया. माझा पहिला क्वेश्चन आहे, तुम्ही कुठून आलात?
आम्ही बदलापूरवरून आलो.
सर्व बदलापूरचे आहेत?
हां, सर्वे बदलापूर.
अरे वा.
सगळे बदलापूर, दोन मेंबर डोंबिवलीचे आहेत, बाकी बदलापूर.
हो. आणि तुम्ही इथे किती दिवस, दोन दिवस स्टे घेतलात बरोबर?
हो हो.
हो.
सिल्वर रूम आणि ट्विन रूममध्ये तुम्ही सर्व राहिलात. तुम्हाला इकडे कसं वाटलं?
हो हो.
छान वाटलं.
अप्रतिम, मस्त होतं सगळे सर्व्हिसेस आणि
आम्ही
अरेंजमेंट चांगली होती सगळी.
हम्म.
आणि
खाली मी आणि आई ट्विन रूममध्ये होतो, पण खूप छान वाटलं खालच्या साईडला असून सुद्धा. आणि रूम्स वगैरे खूप सुंदर आहेत, पाणी व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित आहे.
फर्स्ट फ्लोअर पण एकदम बेस्ट आहे. झोपाळा वगैरे आहे.
सुखसोय चांगली आहे.
तुम्ही टेरेसवर बसला होतात वरती,
हा, झोपाळावर आहे एकदम.
हां,
रात्री बारापर्यंत आम्ही मस्त एन्जॉय केला.
चांगली हवा पण येते, मस्त वाटतं.
झोका घेत होतात बारापर्यंत. <laughs> हां आणि
सिनियर सिटीजनसाठी खालची रूम खूपच बेस्ट आहे एकदम.
हां, अ, इथे शांतता आहे जसं आम्ही सांगतो व्हिडिओमध्ये तसं.
हो हो.
हो हो.
खूपच शांतता.
आणि तुम्ही काय काय जेवलात? काय जेवण जास्त आवडलं तुम्हाला? काय लक्षात येईल इकडचं? कोणतं जेवण लक्षात येईल किंवा कोणती डिश लक्षात येईल?
ते त्यांना विचारा, ते त्यांना सांगणार.
आम्हाला नॉनव्हेजचं तर खूपच आवडलं, पण व्हेजिटेरियन जेवण पण आम्हाला खूप आवडलं, छान वाटलं.
आमरसपुरी बेस्ट होतं.
हां,
हां, आमरसपुरी.
चेंज म्हणून दोन्ही दोन्ही जेवण आम्हाला फार आवडलं.
तुम्ही आमरसच्या किती बाटल्या नेलात?
सहा.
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 आणि आंबे पण नेला तीन डझन.
हो हो.
हां, मला एक विचारायचं आहे की तुम्हाला एक सर्वांना व्ह्युअर्सला सांगायचं आहे की हे आपले यूट्यूबचे व्हिडिओ बघत नाही, आपले व्ह्युअर्स नाही आहे, तर तुम्ही इथे कसे आलात, म्हणजे कोणी रिकमेंड केलं तुम्हाला?
आजची भाऊ.
माझा भाऊ आहे, मामे भाऊ केदार मदन, डोंबिवलीला राहतो. त्यांनी रेकमेंड केलं, तो येऊन गेला आणि त्याला खूप आवडलं इथे. त्यांनी आम्हाला व्हिडिओज वगैरे पण दाखवले होते आणि म्हणून आम्हाला इथे यावंसं वाटलं.
हां, तो पण एक महिना अगोदर आला होता इकडे.
हो हो.
ओके, आणि तुम्ही पण आल्याबद्दल thank you इकडे.
Thank you.
आणि परत येऊ आम्ही.
Thank you.
परत
आणि तुमचं तुमचं नाव सांगा आम्हाला.
मी अनुष्का नितीन चाचड
ओके.
मी राय.
आणि आम्ही डोंबी बदलापूरवरून आलो.
मी उपेंद्र गुरव, डोंबिवली.
डोंबिवलीवरून आलो.
ओके, आणि तुमचं नाव सांगा.
तुमचं?
अमोल, बदलापूर.
अरे वा, ओके, <laughs> thank you.